हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बुवाच्या घरी घेऊन चालली आहे गणपती बाप्पाचं दर्शन करायला. दीड दिवसाचा गणपती असतो, तर आम्ही काय काय मज्जा करतो आणि आपल्याला तिथे कोण भेटायला आलेलं हे तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल. तर व्हिडिओ हा नक्कीच बघा, खूप छान व्हिडिओ झाला आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ हा पूर्ण नक्कीच बघा. तर चला मी पुढे दाखवते. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मोदक कसे बनवायचे ह्याची रेसिपी शेअर केली होती. जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलवरती जावा आणि तो व्हिडिओ बघा. जर तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक करा. तर बघा, इकडे आपण मागच्या टायमाला छान मस्त देवाला नैवेद्य दाखवला, गणपती बाप्पाची आरती केली, मोदकांची आणि पुरणपोळ्यांची जी ऑर्डर होती ती दिली, घर सगळं आवरलं आणि आता म्हटलं चला निघूया बुवाकडे. बुवाकडे म्हणजे आमच्या आत्याकडे, आत्ते सासूकडे माझ्या दीड दिवसाचा गणपती येतो, तर आम्ही छान तिथेच जातो. दरवर्षी आम्ही तिथेच असतो. मस्त आज संध्याकाळी सत्यनारायणची पूजा असणार आहे, म्हणजे आम्ही जाईपर्यंत ती पूजा झालेली असेल, कारण आम्ही आता उशिरा निघालो आहोत, घरातली सगळी कामं वगैरे सगळं आवरून निघालो आहोत. तर आता आम्हाला संध्याकाळ रात्र होणार पोचण्या पोचायला. तर मग आम्ही जाईपर्यंत सत्यनारायणची पूजा झालेली असेल, तर आपल्याला जाऊन आता नमस्कार करायचा आहे. तर माझी इच्छा आहे की चला तुम्ही पण आमच्यासोबत आणि चला आता आपण जाऊया बुवाकडे. बघा, संध्याकाळी निघालो होतो, म्हणजे चार साडेचारला आम्ही निघालो होतो. आम्हाला रात्र झाली पोचायला, कारण की थोडंसं लांब आहे ना, तर त्याच्यामुळे थोडा लेट झाला. आणि ट्रॅफिक, आपल्या रस्त्यावरती ट्रॅफिक तर मरणाचं असतं. तो काहीही कुठला सण असू दे नाही तर नसू दे, पण ट्रॅफिक हे आपल्याला पाहिजेच मुंबईमध्ये, हो की नाही? तर चला जाऊया आपण बुवाकडे.
तर बघा, शेवटी आपल्याला रात्र झाली बुवाकडे पोचायला. तर ठीक आहे, असो, आता काय करणार, आपल्याला पण तेवढा सगळं मॅनेज करून यायचं असतं, म्हणजे सगळ्याच गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत आणि आपल्याला एक रात्र तर इथे बाप्पांकडे काढायची आहे आणि मस्त दुसरा सकाळचा दुसरा दिवस असणार आणि मग नंतर विसर्जन असणार. तर चला, आपण आता बुवाकडे पुढे निघालो आहोत. तर जाता जाता बुवाकडे ना म्हणजे प्रत्येकाचं मंडळ असतं, तर मंडळामध्ये बघा किती छान मोठे सात रस्त्याचा विघ्नहर्ता. वाव, किती सुंदर नाव आहे ना, सात रस्त्याचा विघ्नहर्ता. आणि मूर्ती पण तुम्ही बघू शकताय किती छान आणि किती म्हणजे प्रसन्न करणारी. अगदी त्यांचे डोळे इतके छान होते ना, खूप मस्त. आणि बघा, मग मी घराजवळ आली ना तिथून पाया वगैरे पडून, तर ही माझी छोटी जाव आहे, मयुरी नाव आहे हिचं. तर हाय मयुरी. आणि ही माझी नणंद आहे. हा माझा मोठा फॅन आहे, म्हणजे खूप बरं वाटतं जेव्हा तो माझी स्तुती करतो. तर thank you Kshitij. आणि ही पल्लवी, हाय पल्लवी, हाय कविता. आणि ही माही. आणि अशा ह्या सगळ्या मला इकडे बाहेर भेटल्या. आणि चला आता आपण घरी जाऊया. तर बघा, घरी आल्यानंतर ही माझी मोठी जाव आहे आणि ती होती ती छोटी जाव आहे. तर ह्या बुवाच्या सुना आहेत. तर मी तुम्हाला हे पुढे नक्कीच सांगेल, थोड्या थोड्या आपल्या पुढे आपण जसं व्हिडिओ घेऊन जाणार तसं. तर बघा, इथे सत्यनारायणची पूजा झाली होती, तिथे बुवाने छान मंदिर सजवून ठेवलं होतं. आणि हे आहेत ते आपले गणपती बाप्पा, किती सुंदर आणि मस्त एकदम भव्य मूर्ती, अगदी छान मनाला प्रसन्न करणारी. आणि बाप्पा इतके छान गोड दिसत होते ना, बा बा आजूबाजूचं डेकोरेशन वगैरे म्हणजे खूप छान केलेलं. आणि खरंच एक वातावरण आपल्या घरामध्ये आहे ना खूपच छान होतं. आणि बघा, मी इकडे ना मोदक आणि पुरणपोळ्यांचा नैवेद्य बाप्पांना दाखवते आहे आणि नमस्कार करते. तर तुम्ही पण नमस्कार करून घ्या. तर चला, मी नमस्कार करते, तुम्ही बघा. बुवाच्या मोठ्या जावेच्या ह्या दोन सुना आहेत आणि ही माझी स्वरा आहे आणि ही बुवाच्या छोट्या जावेचा मुलगा आहे, म्हणजे तोच क्षितिज, माझा मोठा फॅन. आणि हे आमचे फुपाजी आहेत. तर सगळ्यांना तुम्हाला मी थोडीफार ओळख करून दिलेली आहे आमची. हे बसले आहेत. हे सगळं झाल्यानंतर आम्ही मजा मस्ती केली आणि मग नंतर बघा आम्ही किती छान मस्त डान्स केला. गणपती राया पडते मी पाया, गणपती राया पडते मी पाया, काय मागू मागन ग. काय मागू मागन रे देवा, काय मागू मागन रे. किती छान ना, मस्त, म्हणजे माहोल अगदी वेगळाच झालेला. गणपती बाप्पा पण आम्हाला मस्त बघत होते आणि आम्ही असा एन्जॉय केला. तर बघा तुम्ही पुढे. तर आता ह्या कोण? तर ह्या आहेत कल्पनाताई. कल्पना रॉक्स असं यूट्यूबवरती मोठं चॅनल आहे ह्यांचं आणि खरंच खरंच मनाने खूप मोठे आहेत आणि बोलायला पण खूप छान आहेत. तर त्यांचा परिवार पण सुंदर आहे, म्हणजे त्यांची जाव, त्यांचा मुलगा आणि त्यांचे मिस्टर ते पण आले होते. तर छान वाटलं तुम्हाला सर्वांना भेटून. आणि चला आपण बघूया ह्यांची ओळख आणि माझी ओळख कशी झाली ती. तर ती जी होती ना, ही बघा, ही जी आहे ना ती माझी नणंद आहे, म्हणजे बुवाच्या मोठ्या जावेची मुलगी आहे. तर तिच्या स्टेटसला मी एकदा ह्या कल्पनाताईंना बघितलं होतं. तर असंच विचारता विचारता मी विचारलं, मी म्हटलं की अगं ह्या कशा ओळखतात तुला? तर मला म्हणाली, अगं वहिनी माझी तर मैत्रीण आहे ती. तर मी म्हटलं अच्छा. तर मला बोलते तुम्हाला भेटायचं आहे का? तर मी म्हटलं हो, जर त्या इथेच राहत असतील तर आपण नक्कीच भेटूया. तर मला म्हणाली की ठीक आहे चल, आता गणपती येत आहेत ना, तर गणपतीला मी घरी बोलवते त्यांना. तर मी म्हटलं नक्कीच तुम्ही बोलवा तिला, म्हटलं आपण भेटूया. तर म्हटलं आणि जर तेव्हा त्या आल्या ना तर मला त्या लपून राहिलेल्या आणि मला सांगितलं की तुम्हाला सरप्राईज आहे म्हणून. तर खरंच मला सरप्राईज झालं आणि खरंच बरं वाटलं बघून. आणि तुम्ही जशा आहात तशाच आहात. तर कल्पनाताई thank you so much, मला खरंच आवडलं तुम्हाला भेटून आणि बघून तुम्हाला. आणि तुमचं घरातले पण मस्त आहे, फॅमिली पण छान आहे तुमची. तर आपण नक्कीच प्रयत्न करूया परत एकदा भेटायचा. आणि पिऊ तुला पण खूप धन्यवाद आणि खूप thank you की तू मला त्यांची भेट करून दिलीस आणि आम्ही दोघं भेटलो, म्हणजे आपण सगळेच भेटलो. आणि पहिली गोष्ट तर बुवाच्याच एरियामध्ये म्हणजे बुवाच्याच बिल्डिंगमध्ये वरती ह्या कल्पनाताई राहत होत्या. तर बुवा आणि फुपाजींना ह्या ओळखत होत्या. आता म्हणजे पिहूला ओळखतात म्हणजे ते त्यांना पण ओळखणार, पण बुवाला एवढं आठवत नव्हतं. पण जेव्हा त्यांना कल्पनाताईला आमच्या बुवाने बघितलं तेव्हा त्या समजल्या की अरे हिला तर मी ओळखते म्हणून, आणि आमचं पहिल्यापासून म्हणजे बघणं वगैरे आहे. तर मी म्हटलं अच्छा. तर मी म्हटलं नाही, खूप छान मोठ्या यूट्यूबर आहेत, तर मला खूप इच्छा होती त्यांना भेटायची की जर ह्या इथेच राहत असतील तर आपण भेटूया. तर thank you so much. तर चला आता आलो आहोत ते रसिकाकडे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, आपण ब्लॉग बनवला होता लालबागला गणपती बुक करायला चला म्हणून. जर तो बघितला नसेल तर तो पण आपल्या चॅनलवरती आहे, तर तुम्ही नक्कीच बघू शकता. तर बघा लालबागला जाऊन आम्ही ही छान अशी मस्त मूर्ती आम्ही तिकडे बुक केली होती. म्हणजे त्यांना ना रिद्धी सिद्धी हे बाजूला पाहिजे होत्या, तर तशी मूर्ती आम्ही बघत होतो. तर फायनली आम्हाला तशी मूर्ती भेटली आणि बघा किती सुंदर आहे ना गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मोरया. खूप छान मस्त. आणि इथे आम्ही सगळेजण एकत्र आलो होतो. तर ही बघा, ही रासिकाची सासू आहे. तर नमस्ते. आणि इकडे मी बघत होती रासिका कुठे आहे, पण ती काय मला दिसली नाही, असेल इकडे तिकडेच कुठे. तर चला आता आम्ही पाया पडून घेतोय, तोपर्यंत तुम्ही बघा. तर बघा इथे आमचं छान नमस्कार करून म्हणजे पाया वगैरे पडून झालं आणि मग नंतर आम्हाला नाश्ता म्हणून त्यांनी वेफर दिलं. तर वेफर खाता खाता तोपर्यंत हा रासिकाचा मुलगा गर्वित, तर मग हा येऊन बसला आणि छान आम्ही मस्त गप्पा गोष्टी करत होतो. तर म्हणजे मला ते सगळं सांगत होता तो गणपतीचं काय आहे, काय करत होतो आम्ही, असंच मस्ती करत होता माझ्याबरोबर, वेफर खात होता माझ्याबरोबर तो. आणि मग इकडे सांगतोय लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि मग नंतर ते करता करता आम्ही छान वेफर खात होतो. आणि इथे बघा ह्या लोकांच्या सगळ्या गप्पा गोष्टी चालू आहेत. म्हणतात ना एकत्र सगळे भेटले की थोडंसं विषयावर विषय निघतो आणि मस्त गप्पा आपल्या रंगल्या जातात. तर बघा इथे छान मस्त हे घरातलं एक वातावरण निर्माण झालं होतं. तर हो, ही बघा ही आमची राशू म्हणजे रासिका, लाडक्या भावाची लाडकी बहीण. तर मस्त आम्ही एन्जॉय केला. मग आरतीची वेळ चालू झाली.
कंठी शोभे तुझ्या गळ्याला गजानना, अभिमन्ये तो तुझला गणपती गजानना.
सण असो वा नसो, फोटो हे झालेच पाहिजे. तर बरोबर आहे ना, फोटोमध्ये आपली थोडीफार मेमरी असते हो, हे ह्या वर्षाचे आहेत, ते त्या वर्षातले आहेत. असो, तर चला, फोटो कसे वाटले आणि व्हिडिओ हा पूर्ण बघितला असेल तर कसा वाटला तुम्हाला हे मला नक्की कमेंट्स करून सांगा. शेअर करायचं असेल तर नक्कीच शेअर करा. ला लाईक करायला अजिबात विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला अजिबात विसरू नका. जर बेल बटन दाबलात ना तर नोटिफिकेशन तुम्हाला येणार आणि पहिला तुम्हाला व्हिडिओ माझा दिसणार. तर पुढचे व्हिडिओ अजून येणार आहेत, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.